कोल्हापुरातील विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावातील अन्यायग्रस्त नागरिकांच्या भेटीस मंगळवारी खासदार शाहू छत्रपती गेले होते. रविवारी गजापूर गावात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं येथील नागरिक बेघर झालेत. प्रापंचिक साहित्य, गाड्या, घरं, दुकानं यांची नासधूस आक्रमक झालेल्या जमावाने रविवारी केली. या नुकसानग्रस्त नागरिकांची भेट घेण्यास, त्यांचं सांत्वन करण्यास छत्रपती महाराज गेले होते. यावेळी एक चिमुरडी पावसानं आणि गारठ्यानं कुडकुडत असताना छत्रपतींना दिली आणि त्याचवेळी क्षणाचाही विचार न करता त्यांनी आपल्या संवेदनशील स्वभावाचं आणि दातृत्वाचं दर्शन घडवून सगळ्यांनाच अचंबित केलं.
आभारी आहे सर. महाराज, महाराज आभारी आहे. जरा जरा फोटो घ्यायचा. फोटो फोटो
अन्यायग्रस्त मुलीला जॅकेट देऊन छत्रपती यांनी आपल्या दातृत्वाचं दर्शन घडवलं, पण या कृतीला प्रसिद्धी मिळावी म्हणून फोटो काढणं त्यांनी आवर्जून टाळलं. त्याचा हा व्हिडिओ मात्र आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्यांच्या या कृतीने कोल्हापूरकरांची मने जिंकली आहेत. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मेदुरवा दळवी.